बाभुळगाव तालुक्यातील कोटंबा येथे काकड आरतीचे समापन सोहळा मोठ्या उत्साहात पार पडला. कोटंबा येथील विठ्ठल रुक्मिणी संस्थान येथे गेल्या एक महिन्यापासून काकड आरती सकाळी पाच वाजता संपूर्ण गावात फेरा घालून परत विठ्ठल रुक्मिणी मंदिरात येत होती. काल त्याचा समारोपीय सोहळा हबाबा अनिकेत महाराज कडू यांच्या संगीतमय कीर्तन व नारे नाऱ्याने पार पडला. सकाळपासूनच गावात चैतन्य वातावरण यावेळी निर्माण झाले होते. सगळ्यांनी घरासमोर साफसफाई करून सडा सार्वजन करून सुंदर रांगोळी रेखाटली होती. या सोहळ्यामध्ये अनेक गावावरून आलेल्या दिंड्या व त्यांचा संच गावामध्ये विठ्ठल रुक्मिणीचा नामस्मरणाने फेरा घालून नाचण्यात गुंग झाले होते. या कार्यक्रमामध्ये गावातील बालगोपालांपासून ते वृद्धांपर्यंत संपूर्ण लोक सहभागी झाले होते. एकही व्यक्ती यावेळी कामावर गेलेला नव्हता. सर्वांच्या चेहऱ्यांवर आनंद ओसंडून वाहत होता. सकाळी दहा वाजता निघालेली ही पालखी चार वाजता संपूर्ण गावाला पडसा घालून मंदिरामध्ये परत आली आणि त्यानंतर महाप्रसादाला सुरुवात झाली. या पालखी सोहळ्यामध्ये गावातील सर्वच लोकांनी मोठ्या उत्साहात सहभाग घेतला होता.